जायचं.
जायचंय.
वेळ तर झाला.
नको काय.
चल.
किती वाजले?
3 वाजले की आता.
3 वाजले.
नाही, 15 मिनिटं बाकी. इकडं तर बघ, मला एखादा फोटो काय व्हिडिओ काय घेऊ देते का? पळायचंच बघतीस. झालं. श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? मजेत? मी आशा करते तुम्ही स्वस्त असाल आणि मस्त असाल. तर मी पण खूप मजेत आहे. झालेली आहे आपली दिवसाला सुरुवात. तर म्हणत असाल सकाळी सकाळी काय करत आहे, तर इथं चाललेली आहे माझी भाजीची तयारी. तर भाजी म्हणाल तर आज जरा भरपूर वेगळे वेगळे काम आहेत, यासाठी थोडीशी धावपळ आहे सुरू. तर सुरुवातीला बटाटा इथं उकडून घेतलेला आहे. मी म्हणलं आज भाजीला काही नव्हतं घरामध्ये, तर मुलं बटाटा आवडीनं खातात, तर ह्यांच्यासाठी मुलांसाठी बटाटा बनवत आहे. तर बटाटा सुरुवातीला मी इथं उकडून घेतलेला आहे. तुम्ही म्हणता धावपळ काय आहे, तर पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच की आज दिवसभरामध्ये खूप भरपूर असे काम आहेत. असं म्हणायला काहीच हरकत नाही की दिवस छोटा आहे आणि कामं भरपूर आहेत. तर असं चाललेलं आहे. तर इथं मी स्वयंपाकापासून म्हणलं पहिलं स्वयंपाक करून घ्यावं, पण बाकीची कामं काय आपली होतच राहतील. म्हणजे जसं की धुणं भांडे किंवा बाहेरची कामं. स्वयंपाक झाला तर कसं म्हणजे असं टेन्शन राहत नाही. ज्याला भूक लागेल ते घेतात आणि खातात. पण स्वयंपाक जर राहिला असला तर मग येईल तो माणूस म्हणतो भूक लागली, जो येईल तो म्हणतो भूक लागली. मग माणसाला सुचत नाही की अगोदर स्वयंपाक करावं काही कामं करा. मग आज थोडीशी म्हणलं अगोदर सुरुवातीला स्वयंपाकच बनवून घ्यावा, नंतर बाकीचे कामं आपण करूयात. तर इथं मस्त टोमॅटो घेतलेला आहे, एक बटाटा तर उकडून घेतला आणि लसूण असा उन्हा सॉरी पावसानं असा असा सरदून सरदून गेला झाला, ते काय मला सोलणं गेला. मग ते काय केलं तर जरासं त्याच्या गाठी वगैरे सगळ्या काढून घेतल्या, थोडासा हातावरती सोलून घेतला आणि साईडला ठेवला. म्हणलं ह्याला आपण ठेचूया, ठेचल्याबरोबर त्याचे वरचे छिलके निघून जातील, याला साईडला ठेवा. आणि हा आहे तो बटाटा जो सोलून घेतला आहे मी, आता कट करून घेत आहे. तर आपल्याला म्हणताना भाजी बनवायची आहे आज बटाट्याची. चपात्या मात्र करून घेतलेल्या आहेत, चपात्या झालेल्या आहे, भात झालेला आहे. म्हणलं भाजी दाखवावी तुम्हाला, तर यामुळं भाजी बनवून घेत आहे. आणि लाडूच्या शाळेमध्ये आज आहे काहीतरी, पुढं पाहायला भेटेल तुम्हाला. तर घेत आहे भाजी बनवून. मी अशा पद्धतीनं भाजी करत असते बटाट्याची, म्हणजे उकडून बनवायची असली तर अशी करत असते. तुम्ही कुठल्या पद्धतीने करता नक्की सांगा. तर कधी कधी किंवा गोल चक्र बटाट्याची तशी बनवत असते, पण आज म्हणजे सर्वांसाठीच बनवायची होती, आज वेगळं काहीच नव्हतं भाजीला. आणि कडधान्य मला भिजावायचं लक्षच राहिलं नाही. आता सध्या एवढं कडधान्य मटकीला म्हणायला तर मोड वगैरे येत नाहीत, तर त्यामुळे मटकी तर काय भिजू घातलीच नाही. आणि घरातलं कडधान्य सध्या वाढलेलंही आहे, तर मग म्हणलं बटाटा खातात मुलं तर खाऊ द्या, आज ह्यांच्यासाठी मस्त बटाट्याचा बेत होऊ द्या. आणि सगळ्यात जास्त बटाटा पाहून जर कोण खुश होत असेल तर तो कृष्ण आहे. कृष्णाला सगळ्यात जास्त बटाटा आवडतो. मलाही नाही आवडत, ह्यांनाही नाही आवडत आणि लाडूला नाही आवडत. पण कसं आहे आता काही जर नसलं तर माणूस भूक लागली तर काहीतरी खातच, तशी पद्धत आहे. आणि जबरदस्तीनं आज बटाटा करणं आहे.
तर बटाट्याचं साहित्य तर तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या गॅसवरती पातेलं ठेवून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरी मोहरी छोटा एक एक चम्मच घालून घेतलेला आहे. त्यामध्ये घातलेला आहे कढीपत्ता, जिरी मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घातलेला आहे टोमॅटो. आणि तेल खूपच कमी घातलं होतं, यामुळं मला थोडंसं आहे डिशमध्ये मी चपात्याला लावण्यासाठी काढून घेतलं होतं, तेही तेल यामध्ये टाकून घेतलं. तुम्हाला वाटलं सर तुम्ही यामध्ये कांदाही घालू शकता, पण मी इथं फक्त टोमॅटो घातलेला आहे. ह्याला छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच घालून घेऊया थोडंसं मीठ, म्हणजे मीठ जर घातलं टोमॅटोमध्ये तर पटकन टोमॅटो हा आपला बारीक होतो. तर याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं आपल्याला चम्मचच्या साहाय्याने हे दाबूनही घ्यायचं आहे. तर छान आपला बटाटा म्हणजे सॉरी <laughs> टोमॅटो आपला मिक्स झालेला आहे. यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. तर काय घातलेलं आहे यामध्ये, हळदी पावडर घातलेला आहे छोटा एक चम्मच, काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे छोटा चम्मच आणि घरगुती काळा मसाला घातलेला आहे 2 चम्मच. ह्यालाही आपण तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये जर मसाले मिक्स करून घेतले त्याची भाजी खूप म्हणजे टेस्ट वेगळीच लागते वरतून टाकण्यापेक्षा. तर कधीही आपण कुठलीही भाजी बनवत असाल तर मसाले मात्र आपल्याला तेलामध्येच टाकायचे आहेत आणि जो आपण उकडून घेतलेला होता बटाटा तोही यामध्येच टाकून द्यायचा आहे. परत ह्याला आपल्याला आता मिक्स करून घ्यायचा आहे. कृष्णा, काय चाललेलं आहे तुझं?
हम्म. काय नाही.
तुला काय सांगितलं होतं मी माहित नाही तुला?
काय?
किती वाजता जायचं तुला
कुठं?
शाळेमध्ये?
आता जातो.
नाही थांब, भाजी होऊ दे, चपात्या झालेल्या आहेत, जेवण कर आणि जाय. मग मला पुढं भरपूर आणखीन हे थोडीशी मदत करशील का मला?
नाही.
मला त्याची झेरॉक्स आणून दे ना काढून.
त्याची दे मग, परत मला आता जावं लागेल.
हां, टाईम आहे का पण तुला?
हाय थोडा.
टाईम असला तर जाय, नसेल तर राहू दे मग.
बर.
बरं, यामध्ये मग परतून घेतला 2-3 मिनिटभर बटाटा आणि यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढा टाकू शकता. यामध्ये आता आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आपण सुरुवातीला लक्षात राहू द्यायचं आहे की सुरुवातीला आपण टोमॅटोमध्ये पण मीठ घातलेलं आहे. भाजी आता आपली शिजत आहे तोपर्यंत आता इथली साफसफाई करून घेऊयात, कारण जितका स्वयंपाक महत्त्वाचा आहे तितका इथली साफसफाई तितकीच महत्त्वाची आहे. कारण आपण कटिंग केलेली असते, चपात्या हे वगैरे हे करताना पीठ पडलेलं असतं, तीही साफसफाई महत्त्वाची आहे. कृष्णाला बडबड करत माझं हे कामं चालले होते. आणि लगे लगे करून घेतलं ना तर मग काय होतं की कंटाळा येत नाही आणि नंतर राहिलं की मग आता करू नंतर करू तसंच. आणि लगेच केलं तर माणसाचं कसं उत्साहाच्या नादामध्ये बरोबर कामं होतात, कारण भाजी हलवत हलवत भाजी शिजती तोपर्यंत आसपासची साफसफाई होऊ शकते. तर माझं कधीही असंच असतं, भाजीला फोडणी द्यायची आणि तिथली साफसफाई लगेच करून घ्यायची. तर इकडं फॅन चालू होता माझा आणि लाईटही चालू होती, तर दोन्ही बंद करून आलेली आहे मी.
तर चला इथं म्हणता ही काय करत आहे, तर मी आता बाहेर गेलेली होती, मी तुम्हाला मस्त दाखवण्याचा प्रयत्न केला. बाहेर गेले आणि खूप भिजून आलेले आहे. मी आज पहिल्यांदा एवढ्या दिवसामध्ये पावसात भिजले आहे. तुम्हाला माझ्या अवतारावरून कळतच असेल की मी पूर्णपणे भिजून आलेले आहे. आणि बाहेर म्हणाल तर तुम्ही अंदाज लावू शकता मी कुठे गेलेली असेल. आणि जसा पाऊस चालला, तुम्हाला खोटं सांगणार, जसा पाऊस चालू झाला ना तसा मी अजिबात बाहेर गेले नव्हते, माहिती का, का की मी पावसात भिजेल म्हणून. आणि मी आज जाताना अजिबात पाऊस नव्हता आणि मी विचार केला होता की मला शूट वगैरे करायचं आहे आणि मी तिकडं गेली आणि बरोबर पावसाला मला इतकी थंडी वाजत होती, काय सांगायचं तुम्हाला इतकं. आणि मग ह्यांना म्हणलं चला पटकन घरी चला, काय सांगायचं. मग घरी आले आणि ह्यांना म्हणलं पहिले गरम गरम पोहे किंवा चहा काहीतरी बनवा. मग ह्यांनी पोहे बनवले आणि दोघांनी मिळून खाल्ले. तर इथं मी त्यांना बडबड करत होते की आज, आणि खरंच ना ऊन पडलं होतं माहिती आहे का, मी बाहेर जाताना हे मस्त आणि महत्त्वाचं काम होतं ते काय झालंच नाही. माझ्या चेहरा पाहून वाटतच असेल तुम्हाला, जे काम ज्या कामासाठी गेले ते काय झालं नाही, त्यामुळे जास्तच नाराज होते आणि ह्यांच्याशी बोलतही होते. आणि मग ह्यांना लिंबू दिलं, लाडू कृष्णा दोघेही होते, ह्यांनाही लिंबू दिलं पोह्यामध्ये टाकायला. आणि म्हणाला सकाळी सकाळी तर तू स्वयंपाक बनवून गेलती, पण हो स्वयंपाक बनवून गेलते, भाजी बनवली होती बटाट्याची आणि ती भाजी मला आवडत नाही, कृष्णा लाडूला आवडत नाही ती भाजी, आवडते फक्त कृष्णाला. तर मी म्हणलं विचार केला, म्हणलं नकोच, म्हणलं ती भाजी खायला होईलच रात्रीला, आपण म्हणलं आता गरमागरम पोहे करून घेऊया. तर मी त्यांना टोमॅटो कांदा टाकून दिला आणि पोहे मात्र ह्यांनी बनवले होते. तर या सर्वांनी जेवण करायला, जेवणच म्हणू शकतो कारण दुपारचे 2 वाजलेले आहेत. तर तुम्हीही सर्वांनी या पोहे खायला पटकन या बरं पटापटा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधी कधी आयतं खायला पण मजा येते माहिती का. आणि ह्यांच्या हाताला वेगळीच चव आहे. कुठली ह्यांनी भाजी किंवा भाकरी कधी काही तर एकतर बनवत नाहीत, बनवली ना पण खूप भारी बनवतात आणि वेगळीच टेस्ट लागते. मी तर म्हणेल माझ्या स्वयंपाकापेक्षा ह्यांनी बनवलेल्या गोष्टी मला जास्त आवडतात आणि वेगळीच चव लागते त्याला. मी बनवलेल्या स्वयंपाकाला वेगळीच चव लागते आणि ह्यांनी बनवलेल्या स्वयंपाकाला वेगळीच चव लागते.
भाजी टाकून काय होतं त्याच्यात?
त्यामुळे मला ह्यांच्या हातचा स्वयंपाक खूप आवडतो.
बघू.
आणि कधी जर असलं त्या माझ्या मनामध्ये तर मी त्यांना सरळ सांगत असते की आज हे हे खायचं आहे आणि तुम्ही बनवता का?
खरंच टाकली भाजी छान झाली.
हा जर म्हणले तर मग दोघं मिळून बनवतो, किंवा मग नसल ते जर म्हणले नाही बनवत तर मग मला तर बनवायलाच लागतं. तर असं आहे. त्यांनी पोहेच केले ते पण असं वाटत होतं एवढे भारी लागत होते, एवढे आनंदाने खाल्ले ना, असं वाटत होतं की हे कायच आहे आणि काय नाही. तर चला नाश्ता तर समजा आपला झालेलाच आहे. समजा दुपारी 2 ते <laughs> 2:30 वाजता माझा नाश्ता म्हणायला काहीच हरकत नाही. तर इकडे चालली होती लाडूची आपल्या तयारी. तर लाडूच्या शाळेमध्ये आज कार्यक्रम आहे आणि ही नऊवार साडी नेसवायची म्हणलं की खूप डोक्याचं भजं होतं माहिती आहे का. आणि काम म्हणाल तर माझं खरंच राहिलेलं आहे. आणखीन जे बाहेर गेले ते काम माझं झालं नाही, पण हिचं मग परत पोहे खाऊन घेतले आणि लाडूला तयार करत होते मी. तर नऊवार साडी नेसवायची म्हणलं की खूप गोंधळ होतो आणि कारण लाडू लहान आहे, साडी मोठी असते, मग तिचा कष्टा घाला, कुठं काय करा, सजवा, नट्टा पट्टा, खूप वेळ गेला यामध्येच.
आणि मी म्हणत होते की लाडूला जाऊ नको शाळेमध्ये, कारण बाहेर खूप पाऊस आहे, पण तिला अजिबात थांबायला तयार नाही पोरगी. तिला शाळेमध्ये आज ते भले म्हणतात ना, एरवी जर मी म्हणलं असतं नको जाऊ तर म्हणली असते हा मम्मी मी जात नाही, पण आज मी तिला तीनदा तीनदा म्हणत होते की जाऊ नको तू शाळेमध्ये, कारण खूप पाऊस आहे आणि त्यामध्ये ही साडी घालायची नऊवार म्हणल्यावर तू साडी कशी सांभाळणार, जाणार कशी, करणार काय. तर तिचं तसं नव्हतं, तिला आज मुद्दाम ही साडी घालून जायचं होतं, त्यामुळे तिचा आनंद गगनात होता आणि तिला शाळेमध्ये जायचंच होतं. तर मी तिला चिडचिड करतच साडी नेसवत होते आणि मी म्हणलं आता जायचंच आहे म्हणल्यावर तर हिला आता नीटनेटकेपणानं तयार करायलाच लागेल. नुसतं तयारच करायचं नाही तर ती साडी फिटली पण नाही पाहिजे, कारण तिला नंतर जर फिटली तिकडे तर तिला आवरता येणार नाही किंवा तिथं कोण घालायला वगैरे नसणार आहे साडी. तर अशी साडी नेसवायची होती तिला की जर पावसामध्ये ती चालायला जरी लागली तर ती पायामध्ये पण आली नाही पाहिजे, तिला साडी कम्फर्टेबल पण वाटली पाहिजे, ती साडी तिला झेपली पण पाहिजे, अशा पद्धतीनं तिला साडी नेसवायची होती. जवळजवळ तुम्हाला खोटं सांगत नाही, ती साडी नेसवायला ना तिचं उरकायला मला 1 ते 1.5 तास लागला असेल, कारण तिचं मेकअप, तिचा आंबाडा, तिचं सगळं साडी नेसवायला सगळ्यात जास्त वेळ लागला, कारण साडी मोठी होती आणि ती लहान होती. तर ती साडी ठेवायची कुठं हाच मोठा प्रश्न होता की गुंडाळायची कशी तिला. तर कशी तरी ॲडजस्ट करून मी साडी तिला कम्फर्टेबल केली, म्हणजे पायामध्ये वगैरे येत नव्हती, त्या हिशोबानं तिला साडी नेसवलेली आहे. तर असा लुक मी लाडूचा तयार केला होता. आणि शाळेमध्ये काही ना काही काही ना काही कार्यक्रम चालूच असतात. बाहेर म्हणाल तर इथे एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस की विचारायला हे नाही. आणि शाळेमध्ये आज कार्यक्रम होता आणि नुसतं हिलाच नाही तर शाळेमध्ये पालकांनाही बोलवलेलं आहे आपल्या. तर पाहू आता हे जातील किंवा मी जातील, हे जर म्हणले नाही जायचं तर मग मला तर जायलाच लागणार आहे. तर हा आहे आपल्या लाडूचा फायनल लुक तयार झालेला आहे. तरी बांगड्या वगैरे राहिलेल्या आहेत घालायच्या हिला, हातामध्ये वगैरे बांगड्या राहिल्या घालायच्या आणखीन, आणि ते गळ्यामध्ये छोटूसा हार आहे तो पण घालायचा आहे. पण मला वाटतं एवढंच बास आहे. हातामध्ये बांगड्या घातल्या की डन होईल तिचा लुक, छान वाटत आहे आपली छोटूशी परी. तर चला शाळेत निघण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता जात आहे आपली लाडू शाळेमध्ये.
काय घाल की.
लाडू जाईल शाळेमध्ये, पण घरामध्ये जेवढा पसारा जिकडं इकडं तिकडं कोचून ठेवला आहे ते सगळं आता साफ करायला मला दिवस लागणार आहे.
राहू दे की तो पण. हे धर बाबा, एक एक ते राहू दे, हे धर असं मोबाईल.
आणि मेन म्हणजे माझे आणखीन व्हिडिओ हे टाकून झालेले आहेत,
घडी दे ना तुझी तिला घालायला.
पावसाचं.
पहिले सुरुवातीला व्हिडिओ बनवायचे आहेत. तर असं चाललेलं आहे. लाडू मात्र जाईन पण कामाचा मात्र माझा पूर्ण पसारा राहिलेला आहे. आणि कसं आहे ना, आपली छोटूशी रूम असल्यामुळे सगळं तिथलंच काढायला लागतं, तिथंच ठेवायला लागतं.
तोंडाला मास्क लावून.
म्हणजे घाणही तेच करायचं आणि साफही तेच करायचं, अशी कथा आहे. म्हणजे जितकं साफ करेल मी तितकं घाणही होतं आणि जे घाण झाले ते मला परत रिपीट रिपीट साफ करायला लागतं. त्यामुळे निर्मळ राहण्याचा काही हेच नाही. आता लाडू जाईल पार, आता लाडू आपली संध्याकाळी 6 किंवा 6:30 वाजेपर्यंत घरी येईल. तर असं आहे आपली छोटूशी परी, एकदम अशी सुंदर मुक्ताई दिसत होती, <laughs> खूप भारी दिसत होती माझे लाडू.
शाबास. भिजन भिजन भिजन.
माझ्या लाडूला माझीच नको नजर लागायला. तर जात आहे लाडू. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thanks for watching.